नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये श्री रामनवमी उत्सव दोन हजार चोवीस संपन्न. श्री रामनवमी उत्सव समिती वासिंद यांच्या वतीने मागील वर्षाप्रमाणे बुधवारी नव उत्कर्ष सोसायटीजवळ वासिंद पूर्व येथे प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. हा सोहळा सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत संपन्न झाला. यामध्ये सकाळी सात वाजता प्रभू श्रीरामाचा अभिषेक, नऊ ते दहा रामरक्षा स्तोत्र पठण, दहा ते बारा हरिभक्त परायणकार वाल्मिक महाराज सोनार यांचे कीर्तन व श्रीपाद भजनी मंडळ कल्याण यांचे भजन, दुपारी बारा वाजता प्रभू श्रीराम जन्म सोहळा, सायंकाळी चार ते आठ पालखी परिक्रमा सोहळा, नामकीर्तन सोहळा, प्रभू श्रीराम मूर्तीस अभिषेक व रात्री नऊ वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात शिवसेना शहापूर उपतालुका प्रमुख मधुकर गायकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका सदस्य दत्ता ठाकरे, विजय भोंडवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, मुकेश दामोदरे, कंप्लीट कॉम्प्युटरचे विनायक पवार, अनिल देशपांडे, अनिल बासुतकर, बाळा गुप्ते, श्याम कोंडलेकर, देव कोळी, अनंता पाटील आदी सहभागी झाले होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री रामनवमी उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.